नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ मिसळून एक असा चविष्ट असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. तर हा नाश्त्याचा पदार्थ गोडाचा आहे. तर हा काय पदार्थ आहे तो नवीन पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे हा गूळ. तर ह्या गुळामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला असं हे चमच्याच्या साह्याने ढवळत राहायचं आहे. तर बघा, पाण्यामध्ये गूळ अजिब अजिबात राहायला नाही पाहिजे. त्याचे खडे बारीक बारीक जे खडे आहेत ते राहिले नाही पाहिजे. तर पूर्ण विरघळून घ्यायचं आपल्याला पाण्यामध्ये गूळ. तर मी हा गूळ किसून घेतलेला आहे किसणीवर. तर तो किसणीवर किसून घेतल्यामुळे लवकर विरघळतो. तर किंवा मग असा कुटून घ्यायचा म्हणजे तो विरघळण्यास आपल्याला अगदी सोपा जाईल. तर बघा, लवकरच आपल्या इथे गूळ विरघळून झालेला आहे. तर आता इथे आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. तर त्या बाऊलमध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला अर्धा चम्मच सोप घ्यायची आहे. तर ही सोप आपल्याला या गुळाच्या पाण्यात टाकून द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडासा ओवा घ्यायचा आहे. छोट्या चमच्याने पाव चम्मच ओवा घ्यायचा आणि तो हातावर क्रश करून घालायचा आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ आपण रोज जे पोळ्या बनवतो तेच आपलं गव्हाचं पीठ आहे आणि ते चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या गुळाच्या पाकामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट वाटत असेल तर असं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जसं जसं लागेल आपल्या बॅटरला तसं तसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी तर थोडं थोडं पाणी घालून छान असं एकजीव असं याचं बॅटर बनवायचं आहे. जसं आपण डोस्याचं वगैरे पीठ आपल्या बनवतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे बनवायचं आहे. बघा, सेम तीच पद्धत आहे. गुठळ्या राहता कामा नये आपल्या पिठामध्ये. हा पदार्थ खायला खूपच छान लागतो, चविष्ट लागतो आणि झटपट बनतो, अगदी पाच मिनिटात होतो. आपल्याला काहीतरी गोडासं खावंसं वाटलं तर त्यावेळेस आपण हा नक्कीच हा पदार्थ बनवू शकतो. खायला खूपच छान लागतो आणि साहित्य फार कमी आहे, कमी वेळ लागतो, झटपट होतो. तर बघा, अशा पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बॅटर फेटेपर्यंत मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच shital recipe पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन तेही प्रेस करा. म्हणजे काय होईल, सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल मी व्हिडिओ अपलोड केल्यावर. तर बघा अशा पद्धतीचं आपल्या इथं बॅटर तयार आहे. तर आता आपण इथे तवा गरम क तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. तो छान असा गरम झालेला आहे, वाफ आलेली आहे. तर त्यावर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि एका चमच्याच्या साह्याने तर असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे पलटी मारून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड आपल्याला छान अशा शेकून घ्यायच्या आहेत. बघा मस्त झालेला आहे आपल्या इथं मऊ लुसलुशीत गोडाचा पदार्थ बनून तयार आहे, झटपट आहे. जर तुम्हाला हा माझा गुळा पिठामध्ये गूळ मिसळून केलेला गोडाचा पदार्थ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व लाईकसुद्धा करा. थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच एका छानशा आणि नवनवीन रेसिपीमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा. shital recipe.